नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीमधील रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 54,638 क्विंटलची. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक वाढलेली बघायला मिळत आहे. तर आवक वाढल्यामुळे मित्रांनो कांदा बाजार भाव कसा निघाला आहे जाणून घेऊया. तर आवक वाढल्यामुळे कमीत कमी दर मिळाला इथे 100 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे सरासरी भाव 1600 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 3500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव. येत्या पुढील आठवड्यात सोलापूर बाजार समितीमध्ये अजून कांदा दरात सुधारणा बघायला मिळणार आहे.